तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग 1 त्याच्यामधले 5 प्रकरणं आपल्याला शिकवणे झालेले आहेत. त्याच्यानंतर आज आपण 6वा टॉपिक चालू केलेला आहे, सांख्यिकी. सांख्यिकीमध्ये आता काय दिलेलं आहे तुमच्या सिलेबसमध्ये ते पाहायचं आहे. त्याच्यामध्ये सरळ पद्धत, प्रमाण विश्लेषण पद्धत जे काही आहेत ते आपण आजच्या भागामध्ये किंवा आजच्या क्षेत्रामध्ये बघणार आहोत. तर चला आज सुरू करूया सराव संच 6.1. सराव संच 6.1 मधला पहिला प्रश्न काय म्हणतो बघा. काही कारणास्तव मध्ये 2-3 दिवसाचा गॅप पडलेला आहे आपला. तर सराव संच 6.1 म्हणतो, इयत्ता 10वीच्या 50 विद्यार्थ्यांनी रोजच्या अभ्यासासाठी व्यतीत केलेले तास व विद्यार्थी संख्या यांचे वारंवारता वितरण सारणी दिलेली आहे. त्यावरून विद्यार्थ्यांची अभ्यासासाठी दिलेल्या वेळाचा मध्य सरळ पद्धतीने काढायचं आपल्याला. तर तुम्हाला जे काही दिलेलं आहे ते लिहून घ्या आधी, आणि प्रमाण काय काढायचे, मध्य सरळ पद्धत काढायची तुम्हाला. तर बघा, पहिला बॉक्स आहे तुमचा वेळ. वेळ कशामध्ये दिलेला आहे, तासामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी संख्या, त्याच्यानंतर तुम्हाला काढायचं असतं वर्गमध्य आणि वारंवारता. वर्गमध्य आणि XI into FI. आता वारंवारता म्हणजे काय, तुमची दिलेली विद्यार्थी संख्या असते, हे हा असतो XI. तर बघा तुम्हाला वेळ काय दिलेला आहे पहिला, 0 ते 2, 2 ते 4, 4 ते 6, 6 ते 8 आणि 8 ते 10 यांचे तासे काय दिलेले आहेत तुम्हाला, विद्यार्थी संख्या दिलेली आहे. 0 ते 2 तासामध्ये 7, नंतर 18, नंतर 12, नंतर 10 आणि 3. तर बघा आता वर्गामध्ये म्हणजे जे काही तुम्हाला क्वेश्चन दिलेलं आहे हे या दोघांची बेरीज भागिले 2 म्हणजे 0 प्लस 2 2 2 भागिले 1, सॉरी 2 1 येते. 4 आणि 2 6, 6 4 3, 6 आणि 4 10, 10 भागिले 2 5, 8 आणि 6 14, 14 भागिले 2 7, 8 आणि 10 18, 18 भागिले 2 9. तर हे वर्गामध्ये काढत असताना जे काही तुम्हाला क्वेश्चनमध्ये दिलेले आहे त्या दोन संख्यांची बेरीज भागिले 2 म्हणजे त्याच्या निम्म करायचं आणि जो काही निम्मा भाग आलेला आहे तो काय असेल तुमचा वर्गमध्य, म्हणजेच एक्स आयची व्हॅल्यू असेल ते. तर तुम्हाला आता X I into F I करायचा आहे, या दोघांचा गुणाकार 7 गुणिले 1 7, 18 गुणिले 3 54, 12 गुणिले 5 60, 10 गुणिले 7 70 आणि 9 गुणिले 3 27. तर summation of X I into F I म्हणजे यांची बेरीज टोटल आणि इकडे येईल समेशन ऑफ, सॉरी याची काही गरज नाही, समेशन ऑफ एफ आयची बेरीज लागेल. तर बघा इथं summation of X I into F आयची बेरीज येईल तुमची टोटल 218 आणि इकडे याची बेरीज येईल तुमची 50. आणि याचा फॉर्म्युला आहे आपला सरळ मध्य पद्धतीचा, X bar equal to summation of F I into X I divided by summation of F I. तर किती आलेला आहे इकडे 218 भागिले 50. तर 218ला भाग घालायचा आहे, जे काही तुमची व्हॅल्यू भेटेल ते आन्सर येईल तुमचं एक्स बार, म्हणजेच तो काय येईल तुम्हाला मध्य. तर याचं उत्तर येईल 4.36. तर अशा प्रकारे तुमचा पहिला क्वेश्चन सॉल्व्ह झालेला आहे, लिहून घेऊ शकता. लगेच प्रश्न क्रमांक 2 पाहायचा आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक 2 सांगितलेला आहे, एका महामार्गावरील टोलनाक्यावर सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये जमा होणारा कर रुपयांमध्ये व वाहन संख्या यांची वारंवारता सारणी दिलेली आहे, त्यावरून जमा होणाऱ्या कराचा गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढायचा आहे. आता इथे तुम्हाला पहिलं मेथड बघितलं आपण सरळ मध्य, सरळ पद्धतीने काढायचं. त्याच्यामध्ये दुसरी मेथड आहे आपली गृहीत मध्य पद्धत. त्याच्यामध्ये फक्त आता 6.1 मध्ये तुम्हाला दोनच मेथड आहेत, सरळ मध्य पद्धत आणि दुसरी आहे गृहीत मध्य पद्धत. तर बाकीचे सगळे गणित गृहीत मध्य पद्धतीनेच आहेत, फक्त एक तिसरा सोडला तर तिसरा तेवढा सरळ मध्य पद्धतीने आहे, बाकीचे तुम्हाला गृहीत मध्य पद्धतीनेच सोडवायचं आहे. आणि ते पद्धत कशी आहे ते आपण लगेच पाहणार आहोत. तर बघा पहिलं काय, पहिलं दिलेलं आहे तुम्हाला जमा कर रुपयामध्ये, त्याच्यानंतर दिलेलं आहे वाहन संख्या, वाहन संख्या म्हणजे तुमचं काय असणार आहे? FI. त्याच्यानंतर दिलेला आपला काढायचा काय असतो? वर्गमध्य. काढायचं काय असतो आपल्याला? वर्गमध्य. त्याच्यानंतर हे DI म्हणून एक आहे, ते फॉर्म्युला काढायचा आहे तुमचं, DI equal to XI minus A. तर आता एक एची किंमत काय घ्यायचं काय नाही ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर FI into DI, FI into DI. तर इथे तुमचं D bar equal to formula आहे summation of FI into DI divided by summation of FI. तर बघा आता जमा कर किती आहे बाबा तुमचं, पहिलं आहे 300 ते 400, त्याच्यानंतर आहे 400 ते 500, त्याच्यानंतर आहे 500 ते 600, त्याच्यानंतर 600 ते 700, त्याच्यानंतर शेवटचा आहे तुमचा जमा कर 700 ते 800. त्याच्यानंतर तुम्हाला वाहन संख्या दिलेली आहे, पहिली 80 आहे, दुसरी 110 आहे, तिसरी आहे 120, त्याच्यानंतर आहे 70 आणि शेवटची वाहन संख्या आहे तुमची 40. तर वर्गमध्य काढत असताना बघा कसं काढायचं. आताच आपण शिकलोय दोघांची बेरीज भागिले 2, 300 प्लस 400 700, 700चं निम्म किती येणार आहे? 350. 400 प्लस 500 900, 900च्या अर्ध 450, 500 600 1100, 1100च्या अर्ध 550, 1300च्या अर्ध 650, 8 आणि 7 15, 1500च्या अर्ध 750. आता ते DI ची किंमत काढत असताना XI minus A, तुम्हाला XI कुठं आहे इथं, हा वर्गामध्ये म्हणजेच काय झालं तुमचा XI, आणि A ची किंमत म्हणजे A काय तुमचे टोटल दिलेले आहेत ते एकदम मिडलची संख्या पकडायचं. तर इथे मिडलची संख्या किती आहे तुमची 550. तर A ची किंमत तुमची आहे इथं 550. तर XI आता 350 मायनस 550, उत्तर येईल मायनसमध्ये, तर उत्तर किती येणार आहे मायनस 100. बघा आता 350 मधून 550 गेले, किती उरतात?
इथे तुमच्या मनात कोणतंही घेतलं तर चालतंय, मिडलचं घ्या नाहीतर 450 घ्या, कोणतंही घ्या. बरं चला करा वजाबाकी. 350, 550 मधून 350 गेले 0, 5 0, 5 मधून 3 गेले 2, हां इथं 100, इथं 0, इथं 650 मायनस 550, इथं मायनसमध्ये येईल हा उत्तर, हे काय येईल प्लस 750 मायनस 200. आता करा FI into DI. FI कुठं आहे? हा आहे, हा गुणिले DI कुठं आहे? हा. 80 गुणिले 200 किती येणार आहे? 8 दोन्ही 16, डबल 0, 110 गुणिले 100 किती येईल? 11,000. त्याच्यानंतर 120 गुणिले 0 0, 70 गुणिले 100 7,000, 40 गुणिले 200 4 दोन्ही 8, 8,000. आता ते summation of FI into DI काढत असताना पहिल्या दोन संख्या तुमच्या मायनसमध्ये, त्यांचं मायनस मायनस काय होणार आहे तिथं प्लस होणार आहे. 11,000 प्लस 16,000 किती येणार आहे उत्तर? मायनस 27,000. त्या दोघांचं मायनस मायनस प्लस झालं, त्याची बेरीज केल्यानंतर मायनस 27,000 आलं, त्याच्यामध्ये अजून प्लस 7,000 करायचं आहे, म्हणजेच काय होईल हा मायनस प्लस मायनस किती येईल मग इथं 20,000. त्याच्यानंतर आता इथं मायनसचे चिन्ह, मोठ्या संख्येचे चिन्ह आहे म्हणून मोठी संख्या चिन्ह, त्याच्यानंतर अजून 8,000 मायनस, उत्तर किती आलं 12,000. आणि इकडली बेरीज काय येईल तुमची समेशन ऑफ FI 80 plus 110 plus 120 420 येईल बेरीज. तर करा इकडे काय येईल उत्तर, भागिले 420, हा शून्य कटला, हा शून्य कटला, बे दोन्ही चार, बे एक बे, बे सक बारा, शून्य शून्य, 21 न 600ला भाग घाला, उत्तर काय आहे ते बघा. तर अशा प्रकारे तुमचे सरळ पद्धत आणि गृहीत मध्य पद्धत. आता सरळ पद्धतीने काढायचं असेल तर फक्त 4 बॉक्स बनतात, हा DI चा बॉक्स पूर्णपणे कॅन्सल होतो. आणि गृहीत मध्य पद्धतीने जर काढायचं म्हटलं तर फक्त DI चा एक बॉक्स ॲड होतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला A ची किंमत धरून XI minus A काढावं लागेल आणि नंतर FI into DI. तर गृहीत मध्य पद्धत म्हणजे एक्स बार आणि डी बार आणि सरळ पद्धत म्हणजे तुमचा एक्स बार, हे दोन्ही फॉर्म्युले आपल्याला पाठ पाहिजेत. अशा प्रकारे तुम्हाला गृहीत मध्य पद्धतीचे पुढील 4 क्वेश्चन्स आहेत आणि सरळ मध्य पद्धतीचे फक्त 2 आहेत, पहिला आणि तिसरा. तर इथंच थांबू आपण. दोन गणित दोन प्रकारचे झालेले आहेत.
तर बाकीचे तुम्ही गणित सॉल्व करून कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कोणता क्वेश्चन येत नसेल तर त्याचं क्वेश्चन नंबर सांगा कमेंट बॉक्समध्ये, त्याचा लगेच आपण व्हिडिओ बनवून उद्या टाकला जाईल.